नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. गव्हाच्या पिठामध्ये मेथी घालून तर पहा, नाश्त्यासाठी तसेच लहान मुलांना डब्यासाठी ही झटपट अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर गव्हाचं पीठ घेताना चालून घ्यायचं. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. तर त्या अगोदर भांडे बाजूला ठेवूया आणि इथे पाहताय तुम्ही 1 वाटी भरून इथे मेथी घेतली आहे. तर मेथीची पाने घ्यायची आहेत आणि थोडेसे छोटेसे कवले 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 देठ घेतलेले आहेत. जाड देठ असतात ते घ्यायचे नाहीत, फक्त कोवळे देठ घ्यायचे. तर इथे आपल्याला मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर चाळणीवरती ठेवायची, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला ही मेथी बारीक कापून घ्यायची आहे. अजिबात जाड ठेवायची नाही, पूर्णपणे बारीक कापून घ्यायची आहे. बारीक कापल्यानंतर आता गव्हाच्या पिठामध्ये मेथी कापलेली घालून घेतले. मेथी कापलेली घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटीवर बेसन पीठ घालायचं आहे. बाजूला ठेवले भांडं आणि 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या, 3 ते 4 हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं घालून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि हे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. आता तीच पेस्ट इथे मी घालून घेतले, एक मोठा चम्मचभर पेस्ट घालून घेतले. पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चम्मचभर हळद आणि 1 चम्मचभर इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतलं आहे. तर इथे तिखट जे बेडगी मिरचीचं आहे तेच घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त तिखट असेल ते घालू नका, कारण आपण मिरची घातलेली आहे. 1 चम्मचभर ओवा हातावरती चुरून घालायचा, 1 चम्मचभर पांढरे तीळ, चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये मेन वस्तू आहे ती सुद्धा आपल्याला घालायची आहे, ती तर पुढे आहे. तर यामध्ये आपल्याला 1 चम्मचभर कसुरी मेथी घालायची आहे. तर तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण कसुरी मेथी जरूर घाला, त्याने चव खूप अजूनच वाढते. आणि मेन वस्तू घालायची होती ती म्हणजे दही घालायचं आहे पाव वाटीवर. तर दही घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. पाणी यामध्ये जराही घालायचं नाही आहे. आधी जो दहीचा ओलावा आहे त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हातानेच इथे मी एकजीव करून घेतलं आहे. आता जी दहीची वाटी होती त्यामध्येच थोडंसं पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपले कणिक आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर इथे कणिक भिजवून घेतलं आहे, जास्त सैलही नाही ठेवायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे. तर व्यवस्थित असं कणिक भिजवल्यानंतर एक चम्मचभर वरून तेल घालून घेतलं आहे आणि तेल घातल्यानंतर हे व्यवस्थित परतला जे आपले कणिक आहे ते मळून घ्यायचं. तर कणिक मळून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवूया. अगदी मी 5 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं आणि 5 मिनिटानंतर इथे आपले कणिक व्यवस्थित असं भिजलं आहे. आता आपल्याला या कणकेचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर छोटे छोटे गोळे तयार करून घेतले तर लिंबाच्या आकाराच्या एवढे गोळे तयार करून घ्या, त्यापेक्षा थोडेसे मोठे केलात तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी गोळे तयार करून घेतलेत सर्व. आता आपल्याला लगेचच हे लाटून घ्यायचे आहे. तर त्यासाठी पोलपाट घेतले आणि कोरडे पीठ घेतलेलं आहे. तर कोरड्या पिठामध्ये एक एक लाटी अशा पद्धतीने घोलवून घ्यायची आणि लाटून घ्यायची आहे. तर लाटताना आपल्याला ही लाटी व्यवस्थित अशी पातळ लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही, पातळ जेवढी जमेल तेवढी पातळ लाटून घ्यायची. म्हणजे आपली जी ही रेसिपी आहे ती खूप मस्त होते. तर तुम्हाला समजलंच असेल की आपण काय पाहतोय ते. तर आपण आज पाहतोय मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले. तर इथे पाहताय तुम्ही अशाच पद्धतीने इथे मी सर्व मेथीचे थेपले बनवून घेतलेत, लाटून घेतलेत. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलाय, तवा व्यवस्थित गरम झालाय. आता यावरती आपल्याला एक एक पराठा भाजून घ्यायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला सर्व पराठे शेकून घ्यायचे आहेत. तर एका बाजूने शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आणि वरून तेल लावून घेते इथे मी. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार काय लावायचं ते लावू शकता, म्हणजे तूप, बटर हे काहीही लावू शकता. तर व्यवस्थित असा हा पराठा शेकून घ्यायचा अशा पद्धतीने अलटून पलटून. तर इथे पाहताय तुम्ही एक पराठा शेकून घेतला. आता दुसरा सुद्धा अशाच पद्धतीने शेकून घ्यायचा. तर हे पराठे खूप मस्त होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात.
तर हे पराठे तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता, तसेच तुम्ही लहान मुलांना टिफिनला तसेच नाश्त्याला सुद्धा बनवून देऊ शकता. खरंच खूप मस्त होतात. तर इथे मी सर्व मेथीचे थेपले किंवा तुम्ही याला पराठेसुद्धा बोलू शकता, खूप मस्त झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत तयार होतात हे मेथीचे थेपले, कारण यामध्ये आपण दही घातलेलं आहे आणि हे पराठे 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. तर प्रवासामध्ये तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून घेऊन जाऊ शकता. तर हे पराठे तुम्ही दहीसोबत तसेच लसूण चटणीसोबत खाऊ शकता. खरंच खूप मस्त मऊ लुसलुशीत हे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.